नमस्कार, कशा आहात? आज आपण ही वांगी आपण घेतली, अगदी चांगली वांगी मला भेटलेली आहे ती. ते वांग्याची आपण काटेरी वांगी आहेत आपली, तर याची आपण भाजी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक मसाला करावा लागेल. तर याच्यात आपण थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. लसूण घेणार आहे आपण थोडी त्याच्यात वाटणाला आणि थोडीशी कोथिंबीर. हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. वाटण बघितलं तर ही वांगी आहेत ना, ते आपण कापून घ्यायचे. कापायला बोललं तर मला वेळी लागते कापायला. वांगी वगैरे असेल तर मी वेळीनेच कापते शक्यतो. आता ही वांगी आहेत ते आपण थोडंसं देठ कापून घ्यायचे आहेत आणि जे काटे काटे आहेत ना ते पण साईडला थोडेसे हे करून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे. असं हे वरचं दांडं कापून घ्यायचं आहे आणि खालून आपण चार भाग करून कापून घ्यायचं आहे. बघताना कापताना मध्ये कीड वगैरे असते ना, म्हणून ती व्यवस्थित कापून घ्यायची आपण, बघायची आतमध्ये आधी. आता आपले ही वांगी कापून झाले व्यवस्थित. हे बघा, आता ही काळी नको पडायला म्हणून याच्यात आपण थोडंसं पाणी घेणार आहोत. यात आपण पाण्यात ठेवले वांगी कापून. इकडे जे आपण वाटण केले ते वाटण वाटून घेऊया. आता आपण हे वांगी काढून घेतलेत, स्वच्छ कापून झालेत, सुकून पण घेतलेले आहेत. आता आपण ह्याला आतून ना मीठ लावणार आहोत, कारण कधी कधी आपण वांग्याची भाजी बनवतो ना तर भाजीचा जो रस्सा आहे ना त्याला मीठ लागलेलं दिसतं आपल्याला, पण वांगं खाताना त्याचं आपल्याला आळणीपणा आठवत दिसतं. त्यामुळे आधी आपण ह्याला मध्ये असं हे करून मग करायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण. तर ह्या वांग्यांना आपण मीठ लावून घेतलं आहे. याला थोडीशी आपण फ्राय करून घेणार आहे. वरती कढई ठेवली आपण गॅसवरती, याच्यातच आपण फ्राय करून घेणार आहोत. थोडं वेगळं वेगळं केलं तर मुलांना पण आवडतं खायला, मग आपण ही वांगी त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. बारीक गॅसच ठेवायचं. आपली वांगी फ्राय होत आहे तोपर्यंत आपण मसाले आणि त्याच्यामध्ये काय काय साहित्य लागेल ते बघूया. एक टॅमॅटो कापून घेतले, एक मोठा कांदा कापून घेतले, थोडीशी कोथिंबीर कापलेली आहे आणि कढीपत्ता. फोडणीसाठी थोडीशी मेथी, काही काही लोक मेथी नाही घेत, मेथी तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. थोडीशी मेथी, राई थोडी, जिरं थोडं घेतलं आहे आपण आणि हिंग. मसाल्यांमध्ये आपण घेतले हळद, कांदा लसूण मसाला, धनिया पावडर आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आणि हे जर तुमच्याकडे नसेल कांदा लसूण मसाला तर तुम्ही तुमच्या साठवणीतला जर मसाला असेल तो घेतला तरी चालेल. आता आपण हे वांगी थोडीशी परत फिरवून घेऊया.
आता आपली वांगी व्यवस्थित फ्राय झाले, तिला आपण साईडला काढून घेऊया. ज्या तेलात वांगी आपण फ्राय केली तोच आता आपण तेल वापरणार आहोत. आता याच्यामध्ये थोडीशी मेथी, राई, राई तो तडतडली तर लगेच जिरं टाकून घ्यायचं, थोडंसं हिंग, कढीपत्ता, कापलेला कांदा. कांदा फ्राय करता करता आपण लगेच टोमॅटो टाकून घेणार. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे आपला कांदा लगेच नरम होतो. कांदा आणि टोमॅटो बारीक गॅसवरती असंच ठेवायचं आणि थोडा वेळ झाकण ठेवायचं. आपण झाकण काढून कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. एक दोनदा येऊन मी मध्ये परतून गेली मी. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, धनिया पावडर आणि कांदा लसूण मसाला, व्यवस्थित त्याला परतून घेऊया आपण. तो मसालाही व्यवस्थित परतून झाले. त्याच्यामध्ये जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. आपला कांदा जे वाटण केलं होतं ते जे वाटून आपलं ते व्यवस्थित फ्राय झालं आहे, त्याच्यामध्येच आपण हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. थोडा वेळ झाकण ठेवायच्यावरती. वाटणाला व्यवस्थित तेलही सुटलं आहे छानपैकी. आता आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. आपलं वांग्यामध्ये पण मीठ टाकलं आहे, त्यानंतर टोमॅटो आणि कांदा फ्राय करताना पण आपण हे केलं, मीठ टाकलं आहे. आता जरासं कमी मीठ टाकायचं आपल्याला, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच मीठ टाकून घ्यायचं, नाही तर खारट होण्याची भीती असते.
थोडंसं गूळ टाकले. त्याला साधारण 2 ते 3 मिनटं असंच परतून घेऊया आपण. परतून झाल्यावर वांगी आपण फ्राय केली तेव्हा जर थोडीशी शिजलेली आहेत आपली वांगी. थोडा वेळ आपण असं आधी पाणी ओतायचं नाही आपल्याला, त्याला अशीच वाफ येऊन देऊया. तर आपण झाकण काढून घेऊया. मस्त वास सुटला आपल्या भाजीला. परत आपल्याला अलगद फिरवून घ्यायची. थोडंसं आपण आता जेवढा रस्सा पाहिजे ना तसं आपण पाणी ओतून घेऊया. गरम पाणी ओता, गरम पाणी नाही ओतलं तर चव आपली बिघडते. त्याला 5 मिनटासाठी आपण झाकण ठेवूया. मध्ये मध्ये येऊन आपण भाजी खाली लागायला नको म्हणून मध्ये मध्ये येऊन बघून जाऊया आपण. आपण झाकण काढून घेऊया. मस्त भाजीला आपलं तेल सुटले, वास पण छान सुटले. आपली वांग्याची भाजी तयार आहे खाण्यासाठी. वरून थोडंसं आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. करून बघा, बोटं चाटून खाल तुम्ही, अशी भाजी झाली, खूप छान होते. आपण गॅस बंद करूया. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. भाजी तयार आहे खाण्यासाठी.